लढाईच मुळात धनशक्ती विरुद्ध लोकशक्तीची आहे एका विरोधात एक, एक सामान्य गोर गरीब कष्टकरी शेतकरी आभारवरून तरुण याचा नेतृत्व करण्यात राजकारणामध्ये जिल्ह्याच्या नव्हे तर मराठवाड्याच्या राजकारणामध्ये ज्यांच्याकडे एक चारित्य संपन्न निष्कलंक मित्तभाषी व्यक्तिमत्व व्यक्ती म्हणून बघितलं जातं ज्या माणसाचे वडील आमदार स्वतः तीन वेळा आमदार असताना त्या माणसाचं आपण निवडणुकीचं विवरण जे आहे संपत्तीचं ते बघल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की तो माणूस इतकं सत्तेवर असूनसुद्धा काय कमवला आणि दुसरा ज्यांचं आम्ही नावसुद्धा घेऊ इच्छित नाही त्या माणसाकर संपत्तीचा कसा वापर आहे आणि ह्यापेक्षा ज्या स्वतःला जे मराठवाड्याचे नेते महाराष्ट्राचे नेते म्हणून म्हणून घेणारे लोक केवळ आपल्या स्वार्थासाठी काँग्रेससारख्या ज्या पक्षानं त्यांना भरभरून दिलं त्या पक्षाला सोडून एका सेकंदामध्ये आपली विचाराची कूस बदलली याचा प्रचंड प्रमाणात इथे सामान्य शेतकरी गोरगरीब कष्टकरी यांना राग आहे आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरण्याची सभा म्हणणार नाही त्यांना तर ज्या विजयाची सभा होती त्या दिवसापासून आता आपण पाहत आहात आमच्यासोबत बघणी आहे खऱ्या अर्थानं नारी ना शक्तीचा जागर चालू झाला आहे आणि आपली पसंत चौगवान वसंत हे प्रत्येकाच्या मरामधामधामध्ये बसलेलं आहे पण निश्चितच यश एवढं मोठं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात या यशाशी यशाची चर्चा होईल तू मत नाही आपण ज्या सर्कलमध्ये फिरतात तिथं वातावरण कसं आहे आता हे आता लहुगाव सर्कलच आहे आता या ठिकाणी आमच्या सरपंच ताई आहेत ग्रामपंचायत पूर्ण सोसायटीचे संपूर्ण मेंबर गावकरी गेल्या वेळेला आमच्या गावातून सगळं सन्मान आहे सरपंच उपसरपंच आमच्या सर्व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी यांच्याला यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या, या सर्वा सर्वा गावात अकराशे मताची लीड होती आणि ह्या वेळेला ह्या गावातून कमीत कमी दीड हजाराच्या पेक्षा जास्तीची लीड आमदार म्हणजे खासदार वसंतरावजी चव्हाण राहील साहेबांना राहील असल्याच प्रकारची शंका धन्यवाद मूळ जेव्हा आम्ही सरपंचाच्या काळात होते त्यावेळेला तर लोकांनी चांगल्या प्रकारचा आपल्या काँग्रेस पक्षाला प्रतिसाद तर दिलेलाच आहे तर ही लढाई फक्त पक्षाची नसून एक आदर्श व्यक्तिमत्वाची आहे आणि आमदार साहेबासारखं निथळ आणि प्रामाणिक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे लोकांच्या अक्षरशः मनापर्यंत पोहोचलेला आहे म्हणजे सामान्यापासून ते वरिष्ठांपर्यंत त्यांची प्रतिमा इतकी चांगल्या प्रकारची आहे त्यामुळे मी ठाम माझ्या मते असं सांगू शकते की विजय हा नक्की काँग्रेस पक्षाचाच होईल म्हणजे आमदार साहेबांचाच होईल